बातमी आहे भंडारा जिल्ह्यातून. अंतर्गत येणाऱ्या लाखणीमधून आज स्वर्गवासीय निर्धन पाटील वाघारिया कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय लाखणी येथे वृक्षारोपण कार्यक्रम घेण्यात आले. कार्यकारी प्राचार्य डॉक्टर SS Shende यांच्या मार्गदर्शनात आणि राष्ट्रीय सेवा योजना यांच्या वतीने महाविद्यालय परिसरात वृक्षारोपण केले गेले. यात विविध प्रकारची झाडे लावण्यात आली. या कार्यक्रमाचा उद्देश पर्यावरणाची जपणूक करणे आणि भविष्यातील पिढ्यांसाठी हरित पर्यावरण निर्माण करणे. या झाडामुळे कॉलेजला एक सुंदर आणि स्वच्छ वातावरण मिळेल, तसेच या झाडामुळे प्रदूषण कमी होईल, हवेची गुणवत्ता सुधारेल, या उद्देशाने या वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात कॉलेजातील शिक्षक आणि कर्मचारी सहभागी झाले होते. हंसराज, star maharashtra news, Bhandara.
आणि तुम्ही हा वृक्षारोपण जे करत आहात त्यामागचा काय उद्देश आहे?
मी प्राध्यापिका श्रद्धा बोरकर, असिस्टंट प्रोफेसर, स्वर्गवासी निर्धन पाटील वाघाये कनिष्ठ वरिष्ठ महाविद्यालय लाखनी इथे असून आम्ही 11 जुलै राष्ट्रीय सेवा योजनेच्या मार्फत जागतिक लोकसंख्येच्या दिनाच्या निमित्तानं वृक्षारोपणाचा कार्यक्रम हातात घेतलेला आहे. यामागचं सर्वात मोठं कारण असं आहे की जगाची लोकसंख्या वाढत आहे आणि जगाच्या लोकसंख्येमध्ये होणारे जे वातावरणावर दुष्परिणाम आहे, त्यामध्ये जागतिक लोकसंख्या वाढल्यामुळे जे कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण वातावरणामध्ये वाढत आहे, त्या प्रमाणाला जर ते कमी करायचं असेल तर वृक्षारोपण हा सर्वात महत्त्वाचा घटक आहे आणि त्यासाठी आपण हा कार्यक्रम हाती घेतलेला आहे.
द्या आणि तुम्ही जे वृक्षारोपणची मोहीम हाती घेतली आहे त्यामागचा काय उद्देश आहे?
ठीक. मी डॉक्टर गणेश मोतीराम कापसे, स्वर्गीय निर्धन पाटील वाघाये महाविद्यालय लाखनी या ठिकाणी असोसिएट प्राध्यापक म्हणून कार्यरत आहे आणि तसेच भूगोल विभाग माझ्याकडे असल्यामुळे पर्यावरण आणि भूगोल विषयाचा ताळमेळ असल्यामुळे जागतिक लोकसंख्या दिन 11 जुलै 2024 निमित्त महाविद्यालयामध्ये वृक्षारोपण ही मोहीम आम्ही राबवत आहोत. या मोहिमेअंतर्गत पर्यावरणाचे संरक्षण व्हावे तसेच महाविद्यालयातील परिसर सुशोभित दिसावा याकरिता वृक्षारोपण ही मोहीम हातात घेतलेली आहे. आणि या वृक्षारोपणामध्ये आम्ही रॉयल पाम, कॉकरल पाम, त्याचबरोबर अशोका आणि विविध शोभिवंत असं दिसणाऱ्या वनस्पतींची लागवड किंवा झाडांची लागवड आम्ही महाविद्यालयाच्या परिसरात तसेच महाविद्यालयाच्या आतमधल्या परिसरामध्ये करीत आहोत. या वृक्षारोपण मोहिमेमध्ये आमच्या मॅनेजमेंट माननीय सरोजताई वाघाये अध्यक्ष, त्याचप्रमाणे शिवभाऊ वाघाये, विलासभाऊ वाघाये आणि संस्थेचे सचिव माननीय कुकडे सर यांच्या परवानगीने आम्ही हा मोहीम आपल्या हातात घेतलेले आहोत. या.